नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तुम्ही टायटल वाचून व्हिडिओ बघायला आलात तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ बरोबर बघताय तुम्ही आता. आणि मी तुम्हाला सांगणार आहे की मी आजार कोणता लपवून ठेवला आहे, जे की माझ्या नातेवाईकांना सुद्धा माहीत नाही की मला कोणता आजार आहे. फक्त मला आणि माहीच्या पप्पाला दोघांनाच माहिती आहे मला कुठला आजार आहे ते. आज मी सगळ्या यूट्यूब फॅमिलीला सांगणार आहे आणि सगळ्या नातेवाईकांना सुद्धा सांगणार आहे की मला कुठला आजार होता. आणि कालचा व्हिडिओ जे टाकला होता तर त्या व्हिडिओला एवढा भरभरून सगळ्यांनी प्रतिसाद दिला आहे मला की खरंच खूप छान वाटलं मला. आणि तुमच्या कमेंट वाचून तर आणखीन छान वाटलं. असं वाटलं की म्हणजे ज्यावेळेस माणूस संकटात असतो ना त्यावेळेस धावून येणारी खरी असतात आपली. तर कालचा व्हिडिओ बघून त्याचं टायटल थंबनेल बघून सगळ्यांनी कमेंट केल्या. जी कमेंट करणारी नव्हती त्यांनीसुद्धा कमेंट केल्या. तर तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद आणि असाच सपोर्ट राहू द्या मला. तर आणखीन कमेंटचा पण म्हणजे बऱ्याच कमेंट आहेत, मी काल सगळ्यांना रिप्लाय पण दिलेला आहे. तर त्या कमेंटवरनं सुद्धा मला वाटतं की मी व्हिडिओ बनवावा, कारण की कसं माहिती आहे का, बऱ्याच ताई टेन्शनमध्ये सुद्धा आहेत, बऱ्याच ताई टेन्शनमध्ये आहेत. आणि मला माझ्या आलेल्या अनुभवावरनं मी व्हिडिओ बनवते बरं का. असं काय नाही की म्हणजे माझ्या मनाचं काय सांगते किंवा काही न झालेलं सुद्धा सांगते, असं काही नाही. माझ्या अनुभवावरनं मी तुम्हाला सांगते की मला काय अनुभव आला आहे, मला किती अनुभव आला आहे, जेणेकरून समोरचा म्हणजे घाबरू नाही, कुणीसुद्धा घाबरू नका. कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाला प्रत्येकाचं काही नशिबात असलेलं आलेलं भोग भोगावं लागतात आणि होणारी गोष्ट घडतच राहते, ती कधीच माघार घेत नाही. जी घडणार आहे ती घडतच राहते, आपण फक्त त्याला सामोरं जायचं असते बास, आणि त्याच्यातून टेन्शन फ्री राहायचं असते. तर चला आज मी सांगते तुम्हाला मला कोणचा आजार आहे. तर माही आमची एक 6 महिन्याची होती, म्हणजे माही 6 महिन्याची होती आमची, मनापेक्षा आपली माही 6 महिन्याची होती. तर माही 6 महिन्याची असताना मी इकडं आले, आईकडून इकडं आले. डिलिव्हरी झाल्याच्या नंतर इथं आले. इथं आल्याच्या नंतर मला एक प्रश्न लय मोठा पडला होता की कुठला, तर मग आता मी आले तर खरं माहीला आंघोळ कोण घालणार, कारण मला तर आंघोळ घालायला येत नव्हती, मला स्वतःला नीट चालायला येत नव्हतं, मी आंघोळ कशी घालणार तिला. माहीचं पप्पा पहिल्या दिवशी आल्याच्यानंतर माहीचं पप्पा त्यावेळेस गवंडी काम करायचं बघा, गवंडी काम करायचं म्हणजे मी माझ्या स्टोरीला सुरुवात करते मी तुम्हाला हिथं आल्यापासनं सगळा हे झालेलं आहे. पहिलं तर दवाखान्यातलं मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर हिथं आल्यापासनं माहीचं पप्पा म्हणजे आलं दुसऱ्या दिवशी माहीच्या पप्पांना लगेचच काम आलं, आल्या आल्या लगेच काम आलं. आणि गवंड्याचं काम तुम्हाला माहिती आहे 8 8:30लाच जावं लागतं. मग त्यांचा डबाही करून दिला माहीच्या पप्पांचा, आईनं सामान हे दिलं होतं, कारण आता मी तिकडं एक वर्षभर राहिली होती, म्हणजे वर्ष 6 महिने होते मी तिकडं. मग इथं आले, आल्याच्यानंतर आईने सामान दिलं. दुसऱ्या दिवशी त्यांचा डबाही करून दिला आणि चुलीवरच स्वयंपाक करायचा होता त्या दिवशी. माझी चूल हिथंच होती बघा मांडलेली, हिथंच म्हणजे वॉशिंग मशीन ठेवली ना आणि तिथं चूल होती मांडलेली. आणि स्वयंपाकही करून दिला माहीच्या पप्पांना, त्यांचा डबा. ती कामाला गेलं, त्यांना विचारलं सुद्धा नाही मी की तुम्ही घरी राहताय का, मी काय करून काय नाही. मी त्यांना विचारलं पण नव्हतं की मला हिला घेऊन चालायला येत नाही काय नाही. माहीला तर मी तुम्हाला खोटं नाही सांगत, मी बेडवरनं तिला खालीच उतरवली नव्हती, कारण मला तिला घेऊन चालायचं म्हणलं तरी भीती वाटायची. वाटायचं बाई पडलं बिडलं लेकरू 5-6 महिन्याचं तर कुठं लागलं काय होईल. आणि त्यावेळेस टीव्हीत बातम्या बघायचे मी ना की लहान लेकरू असं खाली पडलं, डोक्यावर पडलं तर डोक्याला मार लागतो, येडं होते, असं होते. मग मला भीती वाटायची ती, मला वाटायचं माझंही दुखणं आणि पुन्हा माहीचं ती दुखणं तसलं, म्हणून मी तिला कधीच ही केली नाही. आणि मी तशी करा मग पहिले आलेल्या दिवशी पण तिला काय आंघोळ नव्हती घातली. मग ह्यांना म्हणलं होय हो दुसऱ्या दिवशी तर तिला कोण आंघोळ घालणार, तर ती म्हणलं आता तूच सवय लाव तुला हळूहळू स्वतःलाच. म्हणलं ठीक आहे मी सवय लावायची, पण मला लाज वाटायची, मला लाज वाटायची बाहेर जायचं माहीला घेऊन, की लोकांना कसं सांगू बाबा, लोकांचं जाऊ द्या पण बायकांना कसं सांगू की मला चालायला येत नाही, मला माझी स्वतःची पुरगी पण झेपत नाही, हे असं कसं सांगू लोकांना. मला लाज वाटायची सांगायची, आणि सांगायची तर लाज वाटायची. पण आपण जर तसं जर केलं आणि कुणाला जर सांगितलं तर लोकं त्याच्यावर आहे ना जास्त चर्चा करतात. मग त्याच्यावर चर्चा करून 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 पुन्हा ते आपल्याला बोलायला सुरुवात करतात आणि मग इतकं टॉर्चर करतात, इतकं टॉर्चर करतात की काही सांगायची सोय नाही, इतकं टॉर्चर करतात. म्हणून ना मी लोकं सगळी इकडची सामसूम झाली, आपापली सगळ्या बाया कामं करून घरात बसल्या की माझं काम सुरुवात व्हायची, मी कामाला सुरुवात व्हायची. धुणं भांडी तर मी करायचे बाहेरचं, पण महिला आंघोळ घालणं हे करणं मग कुणालाच माहीत नव्हतं, कुणालाच माहीत नव्हतं की मी माहीला आंघोळ कशी घालते तीसुद्धा कुणाला माहीत नव्हतं. तर मी काय करायचे इथून हो का आमच्या इथं आहे ना ही ह्या ह्या भिंतीपाशी, ह्या भिंतीपाशी इथं एक मेड लावलेली होती आणि पुढच्या त्या भिंतीपाशी तिथं एक मेड लावलेली होती. माझा सासरा आहेत ना, माझ्या सासऱ्यांना दिसत नव्हतं, मग त्यांच्यासाठी ती लावलं होतं, बांधलं होतं दुरी. मग मी काय करायचे त्याच दोरीच्या खाली साडी बांधायची माझी, इथं एक साडी बांधायची, तिथं एक साडी बांधायचे आणि तशीच दोरीला धरून माहीला घेऊन जायचे. माहीला इतकं जाम धरायचे ना मी, लय जाम धरायचे माहीला की माही पडू नये. आणि माहीला ज्या हाताने धरायचे त्याच हातात अशी एक दोरी धरायची मी, अशी दोरी धरायची एक त्या हातात, कारण की ती दोरी लागायची माझ्या पायाला बांधायला. आता मी हा माझा आजार होता ती मी लपून ठेवला होता, जेणेकरून दुसऱ्याला माहिती पडू नये आपल्याला काय होतंय आणि त्याच्यावरती लोकांनी चर्चा करून आणखीन काहीतरी उठवण्यापेक्षा मी कुणालाच सांगितलं नाही. मी जी काय होतं ती सगळं चोरून ठेवलं होतं, कुणालाच दाखवूसुद्धा दिलं नाही की मला ही होतंय मला ती होतंय. कारण की कसं असतं माहिती आहे का, आपलं दुखणं असतं थोडं, पण समोरच्याला सांगून त्यांनी पुन्हा दुसऱ्याला त्यांनी, आणि कसं असतं लोकांचं कसं असतं माहिती आहे का, रडत ऐकायचं आणि हसत सांगायचं.
असं असतं, रडून ऐकायचं आणि बाहेर हसून त्याची चर्चा करायची. त्यामुळे मी इथं कुणाला सांगितलेलं नव्हतं. माझ्याकडून कितीतरी म्हणजे असं पाण्याला ह्याला गेलं तर कितीतरी भांडी फुटलेले आहेत, ही सगळीच सांगते. माझ्याकडून एक भांडं नीट राहत नव्हतं पाण्याचं, सगळी भांडे फुटायची. आणि म्हणजे आता एक वेगळं वाटतंय, पण त्यावेळेस म्हणजे माझी मला स्वतःला आता हे वाटतंय की मी काय काय केलेलं आहे. तर मग तिला आंघोळ घालायचे, पुन्हा पाय बांधायचे तिथं गेल्याच्यानंतर, आंघोळीला गेल्याच्यानंतर टाळू घरातच भरायचे तिची. आणि जास्त टाळू पण म्हणजे फक्त इथंच तेल लावून तिची टाळू भरायचे आणि अंगाला फक्त उली उली तेल लावून मालिश करायचे, का तर ती हातातून निसटू नये म्हणून माझ्या. म्हणून तिथं जायचे, माझं स्वतःचं पाय बांधायचे, मी स्वतःचं पाय बांधायचे. आणि म्हणजे पूर्ण अंगठ्याला असं नाहीतर पूर्ण पायाला असं जाम बांधायचे. का तर काय व्हायचं माहिती आहे का, माझं पाय आहे ना माहीला असं मांडीवरती ठेवली की माही इकडून इकडून पाय असं माझं मनानेच फाकायचं आणि मधी पडायची माही, मधी पडायची माही. म्हणून ती मी पाय बांधायचे माझं स्वतःचं आणि माहीला आंघोळ घालायचे. तर ही कुणी बघू नाही माझ्याकडं, म्हणून मी तशी करत होते. आणि जास्त करून माहीला मी घराच्या बाहेर कधी काढत नव्हते. आणखीन कुणी मला असं कुणाच्या सवासण्या हे जेवायला असल्या मला बोलवलं तर मी जात नव्हते कुणाच्या इथं, कुणाच्याच इथं जात नव्हते. होय होय करायचे आणि जायचे नाही. माझी मला वाईट वाटायचं जाऊ दे मरू दे. त्या म्हणत्याल्या की बाबा आली नाही अमके, म्हणजे कोमल आली नाही जेवायला, ही असं तसं, तिला कुंकू लावलं होतं, ही केलं तरी पण जेवायला नाही आली असं म्हणलं तरी म्हणून द्या म्हणायचे. पण मी म्हणायचे मी जाणार नाही, कारण मी पुरीला घेऊन कशी जाणार, मला स्वतःला चलणं होत नाही. फक्त ह्यांच्या इथे गेलते बघा, आमच्या इथं समोर एक आहे इथं, त्यांच्या इथे एक भाडेकरू होती आणि त्यांनी मला बोलवलं होतं आणि त्या म्हणल्या की मी पुरीला घेते तुमच्या, तुम्ही या. मी म्हणलं बरं बरं. मग त्यांच्या इथं गेलते आणि त्यांनी मला इथं आणून सोडवलं होतं. तर ते आणखीन पण आहेत बघा, मी ज्या दवाखान्यात जाते का ना शेख डॉक्टरच्या इथं, त्या तिथं कामाला आहेत त्या मावशी. तर त्यांच्या इथं मी फक्त गेलेले जेवायला. तर कसं असतं म्हणूनच. आणि एका ताईनं कमेंट पण केलेली होती की ताई माझं सिजर झालं आहे, मला मुली आहेत का, म्हणजे 2 सिजर झाले आहेत त्यांचे. आणि त्या म्हणतात की तुझं बघून मला भीती वाटते, मला टेन्शन येतं आहे की माझ्या मुलींचं कसं होईल, नंतर माझं कसं होईल. काय नसतं ताई, कसं असतं माहिती आहे का, परमेश्वराने आपल्याला चोच दिली म्हणल्याच्या नंतर चारा पण दिलेला जाईल. ह्या एवढ्या मोठ्या सृष्टीमध्ये सगळ्या आपल्याला जिवंत ठेवलं आहे, ह्याच्या मागं काहीतरी असेल. आपण जिवंत आहे म्हणल्याच्या नंतर आपण आपल्याला कधीच कमी नाही समजायचं, कधीच नाही कमी समजायचं आपल्याला. हे मला आता आता कळायला लागले, मला पहिलं नव्हतं कळत. मला दुसऱ्याचं बघितलं की असं वाटायचं नाही मी पण तसंच पाहिजे होतं, माझं उगाच असं झालं, माझं उगाच तसं झालं. कसं होतं माहिती आहे का, जी होतं ती काहीतरी चांगल्यासाठीच होतं.
माझं पण असं झालं आहे ना, मी म्हणते काहीतरी चांगल्यासाठी झालं असेल, होईल मी पण नीट कधीतरी, असं मी म्हणते आणि चलते. आणि पहिलं मलाही वाटायचं माझ्या माहीसाठी मी रडायचे, लय ही व्हायचं, पण आता नाही काय, माहीला पण सवय झालेली आहे माझ्या आणि मला पण. नाही तर माही माझी लय प्रश्न विचारायची, असं प्रश्न विचारायची की डायरेक्ट डोळ्यातून पाणी यायचं, असलं प्रश्न विचारायची माही की मम्मी मला असं, मम्मी मला तसं, एवढं प्रश्न विचारायची माही लहानपणी. तर हीच होता माझा आजार, मी सगळ्यांपासून लपवून ठेवलेला होता. मला चालता येत नाही, मला त्रास होतोय ही मी कुणालाही सांगितलं नाही, कारण की लोकांनी त्याच्यावर चर्चा करून त्याचं भांडवल करण्यापेक्षा आम्ही कुणालाच सांगितलं नाही. मी स्वतःला असं हे करून ठेवलं आहे. ही माझ्या नातेवाईकांना पण माहीत होतं का नव्हतं मला माहीत नाही, पण जाऊ द्या. आणि आता नंतरच्या व्हिडिओमध्ये मी हे सांगणार आहे की मणक्याचं ऑपरेशन झाल्याच्या नंतर काय काय काळजी घ्यावी लागते आणि काय काय करावं लागतं त्यासाठी, तर ती सुद्धा सांगणार आहे. गरिबाचा दवाखाना नाही, श्रीमंताचा बी नाही आणि गरिबाचा बी नाही. शरीर संपलं की सगळं संपलं, मग तुमचा पैसा पण तिथं काही करू शकत नाही. तर त्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की बघा. पुढचा व्हिडिओ माझा बहुतेक घरातला येईल, त्याच्यानंतरचा व्हिडिओ टाकल. तुम्ही सांगा कमेंटमध्ये मी व्हिडिओ कसं टाकू, म्हणजे तुम्हाला माझी स्टोरी ऐकायची का माझे व्लॉग बघायच्यात. व्लॉग तर काही मी टाकतच राहील माझं, ओली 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 देव थोडं थोडं 2-2 मिनटाचा व्हिडिओ जरी केला तरी चालतोय माझा. तर चला बाय सगळ्यांना. आणि माझा ही आजार होता, तर तुम्ही सांगा मी बरोबर केलं का चूक केलं, मी कुणाला न सांगून आणि कुणापुढं आपलंही न करता. तर बाय सगळ्यांना.